तर गाईज, आता चाललोय आपण जेवण करायला. तर गाईज, असं तयार होऊन जातो आम्ही जेवण करायला.
हा मग.
चला गाईज, निघतो. फोनवर फोन येणं चालू आहे.
बोल.
गाईज, आता जेवण जेवण झालेलं आहे, चाललो आता हॉस्टेलवर. जसं काही आहे आमचं कॅम्पस इकडे तुम्हाला दिसत असणार आहे का नाही काय माहीत, कारण की उजेड कमी आहे ना, फक्त एकच लाईट आहे इकडून. तर चाललो आहे आम्ही ऑफिस.
तुमचं अरे तुमचं
हाय, तुम्ही पण काही पण म्हणता असते, मला माहित आहे.
हाय.
क्या अरे गाईज, अंधार आहे, चला डायरेक्ट रूमवर गेल्यावर भेटू आता.
काय पण म्हणत असतात. असतात.
गाईज, आता 1:30 वाजले, जवळजवळ 1:45. आणि आम्ही काय करत अजून सगळे या अजून इकडे जागी आहे आणि मी पण जागी आहे. आणि आमच्या रूममध्ये तुला पसाराच पाहून घेतो मी फक्त, बाकी काही नाही. आणि काय जाते आम्ही आता या टायमाला चाललेलो आहे. एकदा टाईम दाखवून दे तुम्हाला प्रूफ म्हणून. बघा गाईज, 1:42 झालेले, म्हणजे 1:45 झाले जवळजवळ. आणि आम्ही खाली चाललो बॉटल भरायला. आणि इकडे पूर्ण अंधार अंधार आहे गाईज, सगळीकडे अंधार झालेलं आहे. आमचं हॉस्टेल आहे, म्हणजे असं जोरात बोलू पण नाही शकत, मॅडमला जर ऐकू गेलं तर. आणि गाईज, मी इथपर्यंत आली होती, मी इथपर्यंत. तर काय झालं माहिती का, मग मला आठवलं की अरे मी व्हिडिओ बनवायचं राहिला ब्लॉग. तर मला आठवलं, मग मी परत वर गेली, मग फोन घेऊन आले और हम पानी भर रहे इधर. गाइस देखो, ये हमारा बाटले सबके क्यों नहीं. गाइस बघा, ये बॉटल भर रही है, मला पण भरायचं तर वाप नंतर भेटू.
माहिती आहे. ते टाकते तू जाऊ दे मग.
ए, तू येऊ ना मग. हा
अवतार बघ माझा.
तू यायचं तुला व्हिडिओ.
नाही, राहू दे. एक काढ पटकन, नाही तर मार खाशील आता.
हे दिखणार नाही. गाईज, लाईट चालू आहे.